नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, barti मार्फत कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना आर्थिक सहाय्य देणाऱ्या योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. या योजनेच्या अंतर्गत पात्र अनुसूचित जातीच्या उमेदवारांना एक रकमी पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य barti मार्फत दिले जाते. पात्रतेच्या अटी आता आपण बघूयात. उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील व अनुसूचित जातीतील असावा. उमेदवार हा दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असावा. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया. मित्रांनो, या योजनेचा अर्ज हा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे सादर करावा लागतो. ऑनलाईन अर्ज हा गुगल फॉर्मद्वारे तुम्हाला भरावा लागणार आहे. या गुगल फॉर्मची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गुगल फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही अठरा मे दोन हजार पंचवीस आहे. त्यापूर्वीच तुम्ही तुमचा गुगल फॉर्मचा अर्ज भरून घ्या. मित्रांनो, हा गुगल फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत आणि त्यासोबत ऑनलाईन अर्ज भरत असताना अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांच्या सुसाक्षांकित केलेल्या प्रती जोडून हा अर्ज bartiच्या कार्यालयामध्ये वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोस्टाने अथवा कुरिअरने पाठवायचा आहे. आता या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडवायची ती आपण बघूयात. जातीचा दाखला, रहिवासी दाखला, एम पी एस सी कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसचे प्रवेशपत्र, आधार कार्ड आणि उमेदवाराचे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँक पासबुकची झेरॉक्स. मित्रांनो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. केवळ ऑनलाईन अर्ज किंवा फक्त हार्ड कॉपी जमा केल्यास अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. ऑफलाईन अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था barti, अठ्ठावीस क्वीन्स गार्डन कॅम्प, पुणे एक्केचाळीस दहा शून्य एक. अधिक माहितीसाठी शून्य दोन शून्य दोन सहा तीन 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 शून्य किंवा दोन सहा तीन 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 नऊ या क्रमांकावर संपर्क साधता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे barti मार्फत निघालेल्या कृषी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना आर्थिक सहाय्य योजनेचा हा तपशील होता. अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवार या योजनेसाठी आपला अर्ज सादर करू शकतात. तर जे उमेदवार ई डब्ल्यू एस मधील असतील त्यांच्यासाठी अमृत योजनेचे सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तर जे नॉन क्रिमिलेअरमध्ये येतात त्यांच्यासाठी सुद्धा महाज्योती मार्फतचे अर्ज सुरू झालेले आहेत. या दोन्ही योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. प्लेलिस्टची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही शंका असेल तर कॉमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.